आपल्या सर्वांचे शुभाशीर्वाद आणि सहकार्यामुळं Garbhankur हॉस्पिटल शेळेवाडी 10 वर्ष पूर्ण करून 11व्या वर्षात यशस्वीपणे पदार्पण करीत आहे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानणारे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संतोष केसरकर आणि बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रणोती केसरकर हे 10 वर्ष अव्याहतपणे आपल्याला रुग्णसेवा देत आहेत. या 10 वर्षात नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सोबतच प्रेग्नेन्सी तपासणी आणि चिकित्सा, प्रसूतीपूर्व मार्गदर्शन आणि सल्ला, लहान बाळांना पेटीत ठेवण्यासाठी रेडियंट वॉर्मर, लहान बाळांच्या कावीळीसाठी फोटोथेरपीची सोय, लहान बाळांचे लसीकरण, सुवर्णप्राशन या सर्व सुविधा एकाच ठिकाणी पेशंटला मिळाव्यात यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याशिवाय बालरोग तपासणी, स्त्रीरोग तपासणी, PCOD, मासिक पाळीच्या तक्रारी, मुलं राहण्यासाठी सल्ला आणि चिकित्सा, गर्भपिशवीचे ऑपरेशन, लॅप्रोस्कोपी या सर्व गोष्टींबाबत आपण आमच्यावर दाखवलेला विश्वास आमच्यासाठी खूप मौल्यवान आहे. तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, मनमिळाऊ नर्सिंग स्टाफ, स्वच्छ आणि सुंदर IPD विभाग, सुसज्ज आणि अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर, रक्त तपासणी, मेडिकल स्टोअर आणि 24 तास अत्यावश्यक सेवेसह आम्ही नव्या उमेदीनं पुढे जात आहोत. आपण सर्वांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद.